Welcome to Guru Mai Mauli agro tourism. Guru Mai माऊलीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता आज पूर्ण ठेकेदार कंपनी गुरुमाय माऊलीमध्ये आणि इतर पर्यटकांनी खूप हजेरी लावली. वरून पाऊस आणि पावसाच्या सरीत आनंद आणि बंदूक आपल्या टाकाऊपासून टिकाऊ बंदूक जसे तर पाहू शकता सेल्फी पॉईंट आणि त्यांनी खूप आनंद व्यक्त केला. फुल एन्जॉयमेंटमध्ये आ पाहू शकता आपण काही गुढ्याचे पर्यटक, काही नागद तांडा, काही नागद येथील आलेले आणि शोले पिक्चरची पुन्हा पुनरावृत्ती करताना बसंतीचे डायलॉग मारताना पर्यटकच खूपच आनंदित. आता हे राजस्थानहून आलेले पर्यटक आहेत. आपण पाहू शकता त्यांनी राजस्थानी आणि फेटे तेच यूज केले त्यांनी. सर्वप्रथम त्यांनी स्विमिंग केली. स्विमिंग नंतर आता ट्रॅक्टर ड्रम फेरीला सुरुवात झालेली आहे. आणि जास्त लांब लचक व्हिडिओ आपल्याला कंटाळा येतो पाहायचा, त्याच्याकरता आपण लहान लहान व्हिडिओ ठेवत आहे. आता हा पूर्ण डोंगराचा निसर्गाचा भाग पाहू शकता आपण, पूर्ण डोंगरा आलेला आहे, त्याच्यातूनच ही ट्रॅक्टर ड्रम फेरी पाहू शकता. त्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद, खूपच आगळं वेगळं निसर्ग गुरुमाय माऊलीमध्ये पाहू शकता. बैलगाड्याचाही आनंद, बैलगाड्यावर उभं राहून
दबा दबा दबा.
पुरेपूर आनंदित आणि त्याचवरती
गीत गाएंगे, ठुकराओगे ठुकरा लो.
निसर्ग राजा, वरून बारीक सरी. आता घोडागाडी खूप मजा केली घोडागाडीवरही त्यांनी. घोडागाडीचाही आनंद खूप चांगल्या पद्धतीने केला. घोडागाडीनंतर त्यांनी बोटिंग केली. बोटिंगचं काही व्हिडिओ आम्ही घेतलं नाही, कारण की लांब लचक व्हिडिओ तेच तेच टाकण्याच्या ऐवजी दुसरं काही फुल एन्जॉयमेंट त्यांचे पाहू शकता आपण. हे कॉन्ट्रॅक्टचे काम करतात गुढ्याला आणि पूर्ण राजस्थानचे आहेत. खूप लाले मिस्त्री सांगतात त्यांना, खूपच उत्कृष्ट काम करतात ते. पाहू शकता आपण बैलगाडीचाही आनंद पुरेपूर घेतला त्यांनी. बाजूला झोपड्या, गावाकडचा लोक जेवणाचाही आनंद पूर्ण पुरेपूर. आता पूर्ण फीडबॅक देणार ते.
नमस्ते भैया, welcome. कैसी क्या लगा आपको?
बहुत अच्छा, शानदार.
भैया?
अच्छा लुकिंग.
हाँ, बोलिए भैया.
अच्छा लुकिंग है, अच्छा मतलब नहाने आने का अच्छा लोकेशन है, खाने वाने की पूरी व्यवस्था है और मतलब अच्छा सुकून मिलता है यहाँ आके.
आप कहाँ से आए?
राजस्थान से.
राजस्थान. अपना जिला कौन सा पड़ता है?
आपणही यावं आणि उत्कृष्ट जेवणाचा आनंद घ्यावा.
हम्म भैया, आप खाने में मग्न है, कैसे क्या लगा आपको?
बिल्कुल अच्छा है ना खाना भी, एक ही नंबर.
अच्छा है, अच्छा है.
खाना अच्छा है, इसलिए तो खा रहे हैं.
घोड़ा गाड़ी घोड़ा गाड़ी का मजा लिया कि नहीं आपने?
फुल एक ही नंबर, फुल मजा लिया ना.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. दादा बाळकर आपले दादा, बोला.
खूपच मजेदार जेवणही, पूर्ण कोणतेही केमिकल न
<laughs>
ये हमारा दोस्त है यहाँ का, गुड़े का,
वापरता
कसा
पूर्ण
गुड़ा, हमारा गुड़ा.
गुडे गु- गुड्याचे दोस्त आहे ना?
गावाकडचं जेवण.